रात्री दोन वाजता झोपेत असताना अचानक वाघ तुमच्या घराजवळ आला तर? चिंधीचक गावात असंच घडलं. वाघ शेडीत शिरला आणि तीन शेळ्यांची बळी गेला. हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला, पण त्याचे गावकऱ्यांच्या मनात भीतीचे वादळ उठवलं. आज प्रश्न फक्त चिंधीचक गावाचा नाही, तर संपूर्ण जंगलपट्ट्यांच्या राहणाऱ्या हजारो लोकांचा आहे. वाघ हा जंगलाचा राजा आहे, पण जेव्हा जंगल कमी होते तेव्हा त्याला अन्नाच्या शोधात गावाकडे यावं लागतं. यामागं खरी चूक निसर्गाची नाही, तर आपण माणसाची केलेल्या जंगलतोडीची, विकासाची नावाखाली झालेल्या अतिक्रमणाची आहे. गावकऱ्यांची भीती खरी आहे. मुले, जनावरे आणि स्वतःचं आयुष्य धोक्यात येतं. म्हणूनच सरकार आणि वन विभागाने तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे. पण त्याचबरोबर आपणही शिकायला हवं की निसर्गाशी भांडू नव्हे, तर त्याचं रक्षण करूनच आपलं अस्तित्व टिकू शकतं. प्रत्येक वाघ ही आपल्या परिसंस्थेची ताकद आहे. जर वाघ संपले तर जंगल संपेल आणि जंगल संपेल तर माणसाचंही भविष्य अंधारात जाईल. म्हणूनच चला, भीतीतून शिकूया, सरकारकडे सुरक्षेची मागणी करूया, पण त्याचवेळी वृक्ष लागवड, जंगल संवर्धन आणि वन्यजीवांचा आदर करणं हे आपलं कर्तव्य मानूया.